तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवून राहिलेले. हे पाहू शकता तुम्ही, शेंक आलेले सकाळशी आठ वाजलेले सकाळचे आणि रानात पण काही चरायला नाही राहिलं, अख्खा रान वाळून गेलेलं आहे. हे पाहू शकता वरतून. शेळ्या पण गवसून गवसून खाऊ राहिल्या चारा. तर आता आंब्यांचा सीझन आलेला आहे मित्रांनो. आंबा, करवंद हे पाहूच आपण एखाद्या व्हिडिओमध्ये. तर आज एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे मी. हे पाहू शकता, हे पाहू शकता इकडल्या साईडला आपलं गाव आहे. हे आंबे एक मोर लांडेवर आहेत मित्रांनो. इकडं पुढं पाहू शकता तुम्ही, चाललेले आहेत, कशा लाईनीत चाललेले आहेत पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता तुम्ही. तर आपल्या शेळ्या इकडं खाली तर राहिले त्या पाहू शकता.